घरात कोणालाही न सांगता बाहेर पडलेली महिला घराकडे परतलीच नाही. तिचा मृतदेह काजळ हिप्परगा शिवारात एका विहिरीत पाण्यावर तरंगताना आढळून आला. याबाबत किनगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद केली आहे. विळेगाव तालुका अहमदनगर येथील एकोणीस वर्षीय विवाहित महिला अर्चना सत्यवान तरोडे ही सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घरात कोणालाही काहीही न सांगता घराबाहेर पडली. ती पुन्हा घराकडे परतली नाही. कुटुंबियांनी तिचा सर्वत्र नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती आढळून आली नाही. सोमवारी सकाळी अहमदपूर तालुक्यातील काजळ हिप्परगा शिवारातील एका विहिरीत पाण्यावर तरंगताना मृतदेह आढळून आला. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.